महाराष्ट्रातील लोककलावंतांसाठी राज्यव्यापी महाक्रांती मेळावा संपन्न. महाराष्ट्र हे संत महापुरुष आणि लोककलांचा सन्मान करणारे राज्य असले तरी अनेक पारंपरिक कला लोप पावत आहेत.
कलावंत न्याय समितीचे जेवढे काही पदाधिकारी, ॲडव्होकेट अनिताताई जगताप, कायदेशीर सल्लागार गुलाबाई सय्यद, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, सौ प्रतिभाताई जगताप यादव, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष, त्याप्रमाणे श्यामभाऊ वैष्णव, नाशिक जिल्हा अध्यक्ष पश्चिम, हरिभक्त पारायण दत्तात्रय पवार, वारकरी कीर्तनकार आघाडी जिल्हा प्रमुख, सौ ज्ञानीताई घोलप, उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष, त्याप्रमाणे सौ सुनीताताई कापसे, महाराष्ट्र प्रदेश कोषाध्यक्ष, सौ रंजनाताई देसले, नाशिक महानगर प्रमुख, सौ अनिताताई रणशेवरे, प्रकाश परतोष्टी कोषाध्यक्ष, प्राध्यापक करतारसिंग ठाकूर, नाशिक जिल्हा महासचिव म्हणजे मीच, शाहीर नानासाहेब सोनकांबळे, नाशिक जिल्हा कार्याध्यक्ष, शाहीर सदाशिव
तळागाळातील कलावंत आर्थिक अडचणीतून जात असल्याने त्यांना न्याय मिळावा यासाठी अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीच्या वतीने राज्यव्यापी महाक्रांती मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. हा मेळावा दिनांक 6 नोव्हेंबर रोजी महाकवी कालिदास कला मंदिर, नाशिक येथे पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी समितीचे संस्थापक अध्यक्ष व सुप्रसिद्ध गायक सोमनाथ गायकवाड होते. प्रमुख पाहुणे म्हणून आमदार राहुल ढिकले, माजी आमदार बाळासाहेब सानप, माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व महापुरुषांच्या प्रतिमा पूजनाने झाली. मेळाव्यात मान्यवरांचा शाल, पुष्प आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. बबनराव घोलप आणि बाळासाहेब सानप यांनी आपल्या भाषणात कलावंत आर्थिक आयोग स्थापन करण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमाच्या यशासाठी गुलाबभाई सय्यद, प्रतिभा जगताप यादव, श्याम वैष्णव, रंजना देसले, नानासाहेब सोनकांबळे, पल्लवी निकम आदींनी विशेष प्रयत्न केले. राज्यभरातील विविध जिल्ह्यातील लोककलावंत मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक अल्फा न्यूजसाठी विजय खडांगळे, नाशिक.
पण टाळ्या वाजवून त्यांचं खरंच स्वागत करायला पाहिजे.
महाराज, समोर घ्या.
तरी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. प्रत्येक कलाकाराच्या कलाकारीला आपण.
या ठिकाणी आमचे दत्तात्रयजी पवार साहेब.
नाव सांगा.
नमस्कार, मी सुमती टापसे, कलावंत न्याय हक्क समितीतर्फे आज माझ्या स्पंदना ह्या काव्यसंग्रहाचं उद्घाटन इथे झालेलं आहे आणि खूप आनंद वाटतो की कालिदास सारख्या ठिकाणी सगळे तळागाळातले कलाकार या कार्यक्रमासाठी उपस्थित होते आणि महाराष्ट्रामधून सर्व कलाकारांनी कलासुद्धा इथे सादर केली आणि खूप असा छान सोहळा इथे आज पार पडलेला आहे. कलावंत न्याय हक्क समिती खरोखरच खूप छान काम करत आहे आणि भावी काळामध्ये इतर काव्यसंग्रहसुद्धा त्यांनी निर्माण करावे आणि बहिणाबाई चौधरी वगैरे अशा ज्या आपल्या मूळ लेखिका ज्या आहेत त्यांचंसुद्धा एक प्रकारे पाऊल पुढे टाकण्याचं यावं, हीच माझी या काव्यसंग्रहाच्या निमित्तानं सर्वांना प्रार्थना करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय कलावंत. अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीची मी उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष सौ प्रतिभा जगताप यादव. आज दिनी जो अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीच्या वतीने कलावंतांचा राज्यव्यापी महाक्रांती मेळावा आयोजित केलेला होता, त्या मेळाव्यासाठी पूर्ण महाराष्ट्रातनं इतर सर्व प्रकारचे कलाकार आलेले होते आणि त्या कलाकारांनी स्टेजवर सर्व वेगवेगळ्या प्रकारची कला सादर करून आलेल्या मुख्य अतिथींचे परिपूर्णपणे अगदी व्यवस्थितपणे मनोरंजन केले. आलेले सर्व जे आपले धार्मिक हभप वारकरी साहित्यिक संप्रदायातील लोकसुद्धा इथे उपस्थित होते आणि सर्वांनी मिळून कार्यक्रमासाठी भरभरून असा प्रतिसाद दिलेला आहे. आणि आम्ही आजचा जो मेळावा घेतला त्या मेळाव्यामध्ये घेण्याचा मेन उद्देश होता की आम्हाला कलावंतांसाठी आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करून हवी आहे. हा मेन यामागचा उद्देश असल्याकारणाने तिथे आम्हाला बबनरावजी घोलप जे कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी होते त्यांनी अगदी शब्द दिलेला आहे की तुम्हाला तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या शासनाच्या वतीने आम्ही मान्य करून देऊ. त्यासाठी आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचे आणि सर्व कलाकारांचे उत्तर महाराष्ट्र कमिटी या माध्यमातून सर्वांचे हार्दिक हार्दिक आभार.